कसे झाले सांगा.
कसे झाले? तर तू आमच्याकडचा 1 रुपया घेतला.
कोरा कागज था ये मन मेरा.
हे बघ, आधी तू 9 रुपयाचा ग्लास घेतला.
बोला कसे झाले?
तू आधी 9 रुपयाचा ग्लास घेतला.
दे माझा 10 रुपये परत.
हा, मग तू 10 रुपये घे.
आमचे आंबे कुठे आहेत? आंबे ठेवा इकडे. किती डझन आहे?
एक डझन, एक डझन.
बरोबर ठेवा. हे आमच्या गावातले आंबे. ह्याच्यातले सर आम्ही ओळखतो हा.
पायरी.
हे पायरी आहेत बरोबर, हे हापूस आहेत. वा वा वा, क्या बात आहे. आंबे आलेले आहेत, आंबे आलेले आहेत. चला आता shubhangi keer होमस्टेमध्ये आज कोणकोणता नाश्ता तुम्हाला दाखवतो सर्व बघा. इथे आपण घावणे चटणी पण बनवलेले आहेत. तुम्हाला 3 प्लेट इकडे दिसतात आहेत.
ते नाही राहणार.
इथे दही साबुदाणे वडे आहेत, 2 प्लेट इकडे दही दिलेलं आहे. इथे चौथी प्लेट आपली घावणे चटणी. इथे आज शिरासुद्धा बनलेला आहे बघा. तर एवढे सर्व आयटम्स बनतात. हे अजून असे ऑर्डर आपले बनत राहणार आहे. काकी जाऊ द्या एक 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 एक. आणि तिथे आपले बघा सर्विंग होतात आहे.
हा छोटा आहे, त्यांना पहिला लावाय.
तिथे आपले घावणे बनतात आहेत. ओके,
भावना चटणी.
3 घावणे गेले बाहेर आपले हे.
लक्षात ठेव.
येस. आणि त्यानंतर आता हे आपले हे सर्व प्लेट जाणार आहेत. चला ही घावण्याची प्लेट गेल्यावर हा जाऊ द्या. आता टोटल आपले बघा आम्ही इथे ऑर्डर लिहून ठेवतो. तर इकडे आज साबुदाणे वडे 6 प्लेट ऑर्डर आहे, घावणे 7 प्लेट आणि दूध 3 पाहिजे आणि शिरा 2 पाहिजे. तर बाहेर आता एवढे गेलेले आहेत बघा. तशी सर्व आमची सकाळची रुटीन असते. आणि घावण्यासाठी वडे बघा इथे हे तळायचे आहेत आणि हे तळलेले आहेत. ऑर्डर आली तळ तळणार. आणि तिथे घावण्यासाठी 1 तवा 2 तवा, किती 3 तवे होते ना घावण्यासाठी.
दोन ठेवले आता.
आणि शिरा कुठे आपला शिरा जरा तो ओपन करा वहिनी. बघा शिरा पण आपला अजून 2 होऊ शकतो. आणि तिथे वडे बघा गरम गरम वडे पण गरम गरम सर्व होतात तिथे. बघा आपले हे गेस्ट आपल्या होमस्टेमध्ये आले आहेत. आणि तुमचं नाव सांगा मला.
हाय, सोमनाथ पाटेकर.
तुम्ही कुठून आलात?
पुण्यावरनं.
पुण्यावरून. तुम्ही किती दिवस राहिलात आपल्याकडे?
3 दिवस.
3 दिवस. आणि जेवणामध्ये सर्वात जास्त काय आवडलं? <laughs>
हां,
जेवणामध्ये सगळंच आयटम छान होते खूप. नाव ठेवायला कुठंच जागा नाही आहे.
काय काय खाल्लात तुम्ही?
मेन सुरमई फ्राय, पॉम्पलेट फ्राय आणि मेन क्रॅबचा तुमचा जो आहे ते खूपच छान आहे.
हां. आणि व्हेज थाली पण तुम्ही, मला वाटतं तुम्ही सर्वच ऑर्डर केलेलं आहेत.
व्हेज थाली पण खूपच, हो, व्हेज, नॉनव्हेज आणि ब्रेकफास्ट खूपच सुंदर आहे. सगळं जेवण ओव्हरऑल खूप छान आहे.
हां. नाश्त्यामध्ये तुम्ही घावणे चटणी, दही साबुदाणे वडे, शिरा, पोहे
हो. हां, आम्ही सगळं ट्राय केलेलं आहे आणि खूप
सगळेच
सर्वच खाल्लेलं आहे
छान आहे.
ट्राय केलं,
व्यवस्थित.
मेन सोलकढी ती तर
छान आहे सगळं.
सोलकढी.
खूप सुंदर आहे तुमची सोलकढी आणि आमरस जो आहे तुमचा तो पण एकदम खूप छानच आहे.
आणि स्वच्छता पण एकदम छान आहे.
Okay, thank you. आणि पुणेकर पण यायला लागले हे आम्हाला भरपूर आवडायला लागलं आता.
Thank you. Thank you.
Thank you आल्याबद्दल. ह्या ग्रुपमध्ये हे सुद्धा होते. तुझं नाव सांग बाबू.
सांग.
माझं नाव आद्विक सोमनाथ पाटेकर आहे.
हां, आणि तू वरती काय काय खेळायला? वरती गेम्स खेळला? वरती कॅरम खेळला तू?
कॅरम. हां, सगळं खेळलं.
आणि तुला काय आवडलं?
कॅरम.
कॅरम आवडला?
हां.
आणि तुम्हा दोघांना काय काय आवडलं वरती?
मला पण गेम्स आवडतात.
गेम्स आवडले.
नाव सांग पहिलं, नाव सांग.
आणि तुम्हाला खाण्यामध्ये?
सगळंच आवडतं.
सगळं सगळं चांगलं.
सगळं आवडलं. अरे वा, म्हणजे लहान मुलांना आवडतं म्हणजे व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला पण कम्फर्टेबल वाटलं?
ओके.
बरोबर आहे ना?
हो.
तुमचं नाव?
माझं मंदा रामदास लोहकरे.
पुण्यावरून. चला, संपूर्ण संपवायचे तुला आता 2 मिनिटात.
गरम आहे, गरम.
गोवा.
आताच काढलेत ना.
बुबू, हे बुबू, चल. चल. मग आमची बुबू कशी येते वॉकिंगला माझ्याबरोबर. ती बाहेर आवाज देते. बाहेर आलो नाचच्या टायमाला तर मी जरी वॉकिंग करायला येत नसलं ना तरी ती आवाज देते. बघा, मस्त. माझं वॉकिंग पार्टनर आहे ती, है ना? है ना बुबू, तू माझी वॉकिंग पार्टनर आहे ना? चला, त्या एंडपर्यंत जातो आणि मी परत येतो. बघा, जागेवर जागेवर वास घेत राहतात आणि इथेपर्यंत जाणार आहे आणि मला परत जायचं आहे, कारण आता पूजा, विनाश, काजलची मम्मी हे सर्व परत मुंबईला जातात आहे, तर त्यांना तिथे मला ड्रॉप करायचं आहे. इकडे वॉकिंगला नक्कीच या. इथे आलं तर एकदम मस्त वाटतं, छान वाटतं बघा, बघण्यासारखं आहे. आणि इथून खालून तो अजून स्लोप आहे ट्रॅकिंगला जाण्यासारखं. बुब्बू, ए बुब्बू, बास चल. बुबू आता ऐकेल बघा. बुबू चल चल, चला, बास बास. मला परत ड्रॉप करायला जायचं ना, आणि कुठे ड्रॉप करतो ते लोकेशन दाखवतो. तिथेच जर तुम्ही येणार असाल तर रत्नागिरी रेल्वे स्टेशन बस स्टॉपला तुम्ही पुण्यावरून येऊ शकता, इवन मुंबईवरून येऊ शकता. आपली रात्रीची गाडी सुटते आणि आपण सकाळी त्या पॉईंटवर पोचतो. बुबू चाल चल चला, आलो आपण वरती बघा. चला, आमची बुबू आहे बाय दमलेली आहे. आणि काळू येत नाही तू वॉकिंगला?
हे चेकआउट करा चला.
बाय.
पर डे तुमचे किती झाले? पर डे 100 रुपयेप्रमाणे द्या मला.
Bye bye bye.
300 रुपये द्या, 300 रुपये.
चला हे घ्या 1000ची नोट द्या.
1000 नको, जास्त झाले आमच्याकडे.
कुठे काजल?
ठीक आहे आतमध्ये.
आहे का बस टायमिंगवर आहे? मस्त झुल्यावरती बसलेलो आहे. तुम्ही पण खालचं ट्विन रूम बुक केलात तर तुम्ही इथे बसू शकता. हा खास ट्विन 1 ट्विन 2 गोल्डन सिल्वरचा वनसाठी मी आणलेला आहे. गोल्डनवाले पण इथे, सिल्वरवाले पण खाली बसू शकतात. चल, एक काल क्वेश्चन विचारला होता की रत्नागिरीमध्ये आंब्याचा डझन, आंब्याचा रेट काय चालू आहे? तर मला बघा, मी इन्क्वायरी केली, एक मेसेज पाठवला, तर बिटकी 250पासून 300 to 400 rupees dozen, 400 रुपये डझन, 300 रुपये डझन, 250 रुपये डझन. आणि मला फोटो पाठवलेले आहेत आणि ह्यांना ड्रॉप करताना जर वेळ मिळाला तर मी तुम्हाला दाखवेलसुद्धा की 400 रुपये डझनवाले केवढे मोठे आंबे आहेत, 300वाले आणि 250वाले केवढे आहेत ते. चला, ह्या रूममध्ये आपले रिलेटिव्ज राहिले होते. त्यांच्या चेकिंगमध्ये आणि आमच्या चेकिंगमध्ये थोडा फरक आहे. आम्ही एक दूरदृष्टीने जेव्हा नजर फिरवतो तेव्हा आम्हाला लगेच माहिती पडतं कोणाचं काय राहिलेलं आहे. ओके, आमचा रिमोट ACचा रिमोट आहे, त्यांना आम्ही AC room दिला होता वापरायला. ओके, डिओड्रंट खाली आहे, सो ठीक आहे. ये क्या है? लिपस्टिक राहिलेली आहे. अजून काय आहे? आणि ट्विन रूम पण त्या बहाने तुम्ही बघू शकता. इथे वॉशरूम आहे ट्विन, म्हणजे रूम नंबर 4 किंवा ट्विन रूम 2चा तुम्ही बघू शकता. ओके, चला इथे बघा, या एंडपासून ते त्या एंडपर्यंत पूर्ण क्लिनिंग होते बघा. इथे बघा, हे साबणाचं पाणी आहे आणि सोबतच हे फिनाईलचं पाणी आहे. असं सर्व पाणी करून आम्ही पूर्ण हे दर 3-4 दिवसांनी हा पाणी त्यासाठीच ठेवलेला आहे, झाडांसाठी किंवा अशा कामासाठी. ते फिनाईल आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवतो बघा.
Thank you हा, त्या दिवशी मला थंडी थंडी दिल्याबद्दल. Welcome.
Kavya आहे आंब्याच्या वरती,
आंबा कुठं आहे?
आंबा बघा आमचा.
चित्र काढलंय.
येस, तिथे बघा फिनेल आणि हे आपली पावडर, ह्याच्याने पूर्ण संपूर्ण हे आम्ही धुवून घेतो.
आज.
येस, म्हणजे कसं त्याच्यामुळे आपलं क्लिनलीनेस राहते आणि कोणतं जीव जनावर काहीही किडे बिडे बाकी काही येत नाही आपल्या अंगणात. असे दर 3-4 दिवसांनी आमचं हे काम असतं बघा. आज बुकिंग नाही, बुकिंग असली तरी ते मध्ये मध्ये करावं लागतं. मग असं पाणी बिणी ओतायला लागतं सर्वीकडे हे साबणाचं.
सुट्टी कधी बसणार? सुट्टी कधी बसणार?
चुट्टी.
असं नको मारीन.
बघा, इथं ओतलं तसं आता इथे. काव्या, तुझा अभ्यास घेऊया आपण, चल.
हा साबणाच्या पाण्याने एकदा आणि मग नंतर आपल्या चांगल्या पाण्याने एकदा. हे बघा, म्हणून आम्ही सर्व असं क्लीन करून घेतो बघा. चला, ज्यांना ज्यांना गाडी घ्यायची आहे ना, इथे चालू नाही करणार. ज्यांना ज्यांना गाडी घ्यायची आहे, चालू नाही करत आहे, त्यांनी फक्त ड्रायव्हिंग सीटवर बसून बघायचं की कसं वाटतं आणि पुढे काय दिसतं.
मी चालू नाही करत आहे शाणी. ऐ ग देवा.
कसं वाटतंय?
अवी
वा म्हणते मग.
हे ह्याला पण ताकद लागते वाटतं.
ए भाई पूजा, पेरबीर मत मार उसने.
मग यार मैं नहीं, मैंने कुछ भी नहीं किया.
त्याच्यावर पाय ठेव.
पूजा मत, पूजा मत.
मी नाही करत आहे काय, मी काहीच करत नाही.
काय आहे, तुझीच गाडीचं नुकसान होईल.
भाई AC on झाले, गाडीच हे झालेली आहे.
हो रे, छान वाटते.
फक्त ते आतमध्ये नाही बघायचं असतं, बाहेर बघायचं असतं.
बाहेर दिसतंय काय?
बाहेर बघतोय पण असं म्हणजे
बाहेर दिसतंय का?
ते बोलते आज छान वाटतंय.
अभि मी बघ गाडी चालवताना किती छान दिसते की नाही.
ओ वाव,
काय
बोनट दिसतंय काय?
बोनट मतलब क्या रहता है?
पुढे काय, पुढचं काय दिसतंय का तुला?
ये पुढका, पुढचा तो पार्ट आहे तो गाडीचा.
कायच नाही दिसत आपल्याला.
नाही दिसत आहे रे मला. इथून असं साईडने बघितलं की मला दिसतंय.
काहीच दिसत नाही ना?
मग आपल्याला ड्रायव्हिंग शिकायचा हा फर्स्ट स्टेप आहे तुला.
बोनट दिसला पाहिजे.
बोनट दिसायला.
ना असं काय गरजेचं नाही.
थोडीशी अशी होईल ना, असं स्ट्रेट बसेल ना, मला दिसतंय.
थोडीशी उंची वाढली ना तुझी का मग तू गाडी चालवू शकते.
असं स्ट्रेट बसलं ना की मला दिसतंय बोनेट.
हा, तुझी सीट आपण वर करूया.
हा स्ट्रेट बसायला पाहिजे.
वर पण होते सीट, छान आहे.
हा.
थांब, हे करूया. काढ हात काजल,
ओंकार.
मला फोटो क्लिक कर ना.
जाऊ दे हिला. ती चावी काढ, चावी पाठी करायला लागेल.
कसं चावी काढू? अशी अशी.
चला,
ए हॉर्न नाही वाजत आहे. चावी
मधला मधला मध
नाही
आणि मग हा हॉर्न
नाही, त्या नाही.
असं वाजवलं ना.
इकडे लवकर ये. अरे इकडे पहिले, इकडे इम्पॉर्टंट आहे ना, हातातून जायचं. मी गिफ्ट आणलं काहीतरी.
काय?
पहिला तुम्ही गॅस करा, ह्याच्यात काय असेल?
करवंद,
हा करवंद नाही.
कैरी.
साडू साहेब काय असेल ह्याच्यात?
बिया असेल, दगडा असेल, दगडा. उठ कार मध्ये.
हे बघा.
हे माझं नाही, हे काजूच आहे.
ए, तुला वाटलं ते राहिलं त्या रूम मध्ये.
हा
तुमच्या रूम मधनं आलं.
चला, आम्हाला बुकिंग आली. Welcome to Ratnagiri. Wow, किती मस्त वाटतंय. एअरपोर्ट पण पाठी पडेल बघा, एवढा मस्त आपला रेल्वे स्टेशन आहे. तिथे पण तुम्ही फोटो काढू शकता. Welcome to mango city. गाडी छान आहे.
ते मागे होते ना.
चला, मी बघा इथे आपलं बुकिंग करतोय आणि इथे एक नवीन गेम आहे आपल्याकडे आणि इथे आपल्याकडे काही पैसे आहेत आणि आपल्यासाठी गेम खेळणारे पण व्यक्ती इथे बसले आहेत. बघा, सासू सुना तुम्हाला दिसतात आहेत. Ready for game?
हा.
हां, Ready for game?
काय?
Game ready.
Ready? ठीक आहे. तुम्ही दोघं विक्रेता आहेत आणि तुम्ही काय विकताय तर एक मोठा कप, एक छोटा कप.
होय. पैसे. होय, काय कप विकतोय आम्ही.
हां, हा तू मला विकणार 9 रुपयाला आणि हा छोटा कप विकणार मला तू 2 रुपयाला.
हा. हा.
ते का नाही कशाला विचारू नका.
हा.
ओ मावशी, ओ ताई, मला
हा.
हो अक्का.
मोठा कप द्या ना एक. कितीला आहे तो?
9 रुपये.
द्या मला, मी देतो. 9 रुपयाला आहे ना? हां ठीक आहे, हा मी घेतो.
हा.
9 रुपये द्यायचे आहेत ना?
हा.
मी तुम्हाला 10 रुपये देतो. मग मला तुम्ही किती रुपये परत द्याल?
हा. 1 रुपया.
2 रुपये.
1 रुपया. ओके.
हा,
हा.
मावशी, हा कितीला आहे तो?
3 रुपये.
2 रुपये.
हा, 2 रुपये.
2 रुपये.
ताई, कितीला आहे हा?
2 रुपये.
2 रुपये ना? मग मी हा घेतो, हा पण माझ्याकडे ठेवतो आणि हे घ्या तुम्हाला.
हा. हा.
ठीक आहे, थांबा ना.
पण हा 1 रुपयाचा आहे.
पण तुम्ही आता हे सांगा, हे कितीला आहे?
2 रुपये.
हे कितीला आहे?
9 रुपये.
9 रुपये.
किती होतात? 9 आणि 2 किती होतात? मग तुमच्या हातात बघा किती आहे.
11.
11.
मग झाले की नाही?
झाले.
बकरा झालो आम्ही.
<laughs> कसं काय, कसं <laughs>
हे काहीतरी बघितलं इंस्टाग्राम वर बघत.
हे काय ते काय आहे?
कसे झाले सांगा.
कसे झाले? तर तू आमच्याकडनं 1 रुपया घेतला.
कोरा कागज था ये मन मेरा.
हे बघ, आधी तू 9 रुपयाचा ग्लास घेतला.
बोला कसे झाले?
तू आधी 9 रुपयाचा ग्लास घेतला.
दे माझा 10 रुपये परत.
हा, मग तू 10 रुपये घे रुपये ना.
2 रुपयाचा आहे ना.
नाही, मला हे सांगा, हे कितीचे झाले?
मग ये.
11.
हा, 9 आणि 2 11 ना?
11.
हा.
तुमच्या हातात किती आहेत?
11. मग तू 1 रुपया कशाला परत दिला?
मग झाले ना 11 रुपये देणार ना तुमच्या हातात मी परत.
नाही नाही, एक मिनिट आहे बघ, तू
नाही नाही
का
10 रुपये आधी हे केला नी.
नाही.
हा.
हा, 10
<laughs>
हा, पण आपण 1 रुपया नाही दिला पाहिजे
रुपयातले आम्ही 1 रुपये दिला परत.
तुम्ही
हो. हे असं कसं काय?
कसं काय ते तुम्ही सांगा.
कसं काय?
हा,
आणि मला लॉजिक समजलेली आहे आणि बहुतेक लोकांना समजलं असेल.
आणि मग काय तो बोलला?
हे गेम तुमच्या घरी पण खेळा आणि मग त्यांनाच विचारा की हे कसं.
हा,
तू आम्हाला 1 रुपया परत दिला, मग 2 रुपये कुठे दिले?
पण तुझ्या हात, पण हे कितीला आहे? 9 आणि 2, 9 आणि 2 किती?
9 रुपये.
पण ह्याचा विषय वेगळा, ह्याचा विषय वेगळा.
9 आणि 2 11 ना? मग टोटल किती हातात आहेत?
हो,
11.
11 अशी कशी?
नाही, पण तू आमच्याकडनं नाही नाही, हे नाही
नाही, मग आम्हाला सांग, मग आम्हाला.
<laughs>
काजल, हे फसवा फसवीचा धंदा आहे. हा फसवा फसवीचा धंदा म्हणजे ह्याच्यातला आम्हाला 1 रुपये अजून पाहिजे.
फसवला तर हाय काहीतरी
मग ह्याचे 2 रुपये दिले पाहिजे ना तू.
पाहिजे.
पण 11 टोटल माल कितीचा आहे हा?
माल आमचा असू दे.
विषय 1 रुपयाचा आहे. जर 1 रुपया वाढला असता तर 13-12 रुपये झाले असते.
आज भांडणं होऊन राहणार.
मग 12 रुपये झाले आमचे
आता
मग
सामानाचे.
समजलं, कारण तो 1 रुपया तुमचाच होता, बरोबर ना?
मग
आणि मी तुम्हाला टोटल
हा.
तू 1 रुपया द्यायला पाहिजे ना अजून.
तुमच्या हातात 12 राहिले पाहिजे. पण ते सुरुवातीच्या ह्याला राऊंडला नाही समजलं होतं तुम्हाला.
हा, मग.
ना, आता समजलं.
हा.
आता समजलं. जेव्हा आपण डबल ट्रिपल गेम खेळणार ना तेव्हा समजणार, पण पहिल्याच राऊंडला कोणाला समजणार नाही.
हा.
तर असं तुम्ही फसवा फसवीचे धंदे करू नका, बरोबर आहे?
हा.
पण घरच्यांना फसवा.
होय.
हे 11 रुपयाने खेळलं, मजा येते ना.
मज्जा झाली.
ती 1 रुपये कन्फ्युजन होतो.
अरे असं काय करतोय?
एक काय होतो, हा 1 रुपये तुमचाच आहे.
आमचा काय?
हो, आणि तू आम्हाला 1 रुपया द्यायला पाहिजे.
मग तू ह्याचे 2 रुपये दे ना आम्हाला.
हा मग कधी देऊ?
मग तू 1 रुपया कशाला
कधी देऊ काय, कधी देऊ?
लिहून ठेवा ना खात्यावर आता तुम्ही.
दिला?
काहीतरी.
नाही, हा 9 रुपयाला घेतला तू बरोबर.
हा
1 रुपया मला परत दिला, 10 रुपये the less आणि मी तुला 1 रुपया परत दिला.
बरोबर आहे, दे ते माझाच 1 रुपये होता ते.
एक पिटन पीठ झाला. हा, मग हे तू 2 रुपयाला घेतला.
मग हे वेगळे 2 रुपये त्यांनी द्यायला पाहिजे
मग तू मला 2
तुम्ही एक काम करा,
आपल्याला.
रुपये दे. मग तू 1 रुपया का हातावर चिटकवला?
इथे भांडणं होतात आहे बघा. आता तुम्ही होमस्टेला बुकिंग कराल ना, ह्यांचे 2 रुपये काय ते आणि ह्यांचे 1 रुपये काय ते देऊन टाकूया आपण. आपल्याला भांडणं नको लास्टला, आपल्या पाठी कोणाचा व्याप नको.
काहीतरी राहिलंय वाटतं, कोणाचा हिशोब आहे वाटतं.
काय <laughs> 1 रुपये, 1 रुपये झालं नाही की 10 रुपयेच घे बाई,
नाही, पण तू ह्याचे 2 रुपये दिले पाहिजे ना.
10 रुपये कशात पाहिजे?
ते ते 10 रुपये नाही, ते ते वेगळे.
ते वेगळे 2 रुपये आम्हाला दे.
मला नको तुमचं सामान, चल
आता कशाला?
आता कसा?
हा हा.
मला नको तुमचं सामान. इथे
समजलं आता मला ट्रिक
आता
समजलं ना, हे
काय म्हणून.
समजलाय ना?
मग
समजावल्यावर समजलं तुम्हाला.
नाही, तरी पण आपण बोललो ना, हा ह्याचे 2 रुपये आले पाहिजे ना.
काय गपस मी बोलली ना मध्ये. मग काहीतरी
मग त्यांनी 1 रुपया हातात दिला परत.
असंच थोडेसे ट्रिक्स, हे ट्रिक्स तुम्ही घरी करा बघा. आणि कोण कोण कन्फ्यूज होतात तर ह्यांच्यासारखे मला सांगा.
हा
आणि इथे बघा आम्ही बुकिंग करतोय, तर एक डिस्काउंट जो दिलेला आहे तो मी परत सांगतो आहे, जे ओल्ड गेस्ट आहेत त्यामधली 2 इन्क्वायरीज आम्हाला आलेल्या आहेत सक्सेसफुली.
हा
food रेट पण आम्ही जो चालत आला तोच food रेट घेतोय बघा.
हा हा हा.
बाहेर चिकन जो 180ला घ्यायचा तो 270 घेतोय मी. जी सुरमई 600 400 500 रुपये किलोची होती, आज सुरमई ती 1000 रुपये किलो झालेली आहे.
बरोबर.
तरी मी तो ताट आपला 550लाच ठेवलेला आहे आणि सर्व गोष्टी तसेच तसेच ठेवलेल्या आहे.
होय. हा.
food रेट सर्वांसाठी सेम आहे. जे रिपीट गेस्ट आहेत त्यांना ओल्ड रेटमध्ये रूम्स अवेलेबल आम्ही करून देणार आहे. ओके, तर ह्याचा लाभ तुम्ही लवकर घ्यावा. एप्रिलच्या नंतर ही सुविधा देणार नाही. ऑन the spot मेमध्ये तर देणार, म्हणजे बुकिंग तुम्ही एप्रिल मेमध्ये करू शकता ओल्ड रेटमध्ये.
बरोबर. हो.
जाऊ दे, तुम्ही 11 रुपये पण ठेवा आणि तुमचे माल पण ठेवा.
नको, तुझे 11 रुपये घे.
नको
आम्हाला नको.
आम्हाला उलट
मग हे वाले
आमचं आहे सामान, आम्ही दुसऱ्याला विकू.
तू 1 रुपया अजून द्यायला पाहिजे
1 रुपये अजून द्यायला पाहिजे.
ना, आम्ही हे दुसऱ्याला विकू, राहू दे.
ना. असा गिराईक नको आम्हाला, जाऊ दे.
हा.
हे आपण असा गेम खेळायचा का, how much money is in your wallet? बघूया माझ्या वॉलेटमध्ये किती पैसे आहेत. हां बघूया.
बघूया.
आज चेकआउट झालाय म्हणून बोलतोय.
आणि एप्रिल आणि मेचीच बुकिंग आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरच्या पुढच्या बुकिंग अजून आम्हाला कन्फर्म नाही, कारण आम्ही पण सर्व्हिस द्यायला पाहिजे ना इथे, बरोबर.
बरोबर.
आपलं फिक्स पाहिजे. आमचं माझं हे बोलतात ना व्ह्यू पुढच्या 2-3 महिन्यासाठी फिक्स असतं की हां आम्ही तुमच्यासाठी इथे जीवतोड मेहनत करणार आणि तुम्हाला सर्व्हिस देणार. त्याच्या पुढचं 6 महिन्यात काय होईल त्याचा क्वेश्चन मार्क असतो, म्हणून तो इन्स्टंटली आम्ही घेत नाही, कारण सर्व्हिस द्यायला आम्ही आहे, स्टाफ नाही आहेत ना.
बरोबर.
ओके चला, आता तुम्ही सर्वांनी भाई बसलेले आहेत, मम्मी बसलेली आहे, तुम्ही सर्वांनी तिथेच 20 सेकंड उभे राहा.
चला जेवायला चला.
20 सेकंड कुठेच जाऊ नका, नाहीतर तुम्हाला एक सिक्रेट मी सांगणार आहे ते मिस होणार आहे. तिथेच थांबा, 20 सेकंड फक्त, 20 सेकंड.
हापूस आंबे अजून एक व्हरायटी दाखवतो. देवाच्या चरणी हापूस आंबे.
मांडी घाला.
हे आहे पायरीचे आंबे. मांडी घाला. या.
ए बाबू, एडिट आहे बाबू.
इथे आणले आहेत आम्ही. सांगू नका कोणाला. हापूस आंबे 350 रुपये डझन, पायरीचे आंबे 350 रुपये डझन.
फीडबॅक आली आहे, फीडबॅक आली आहे,
छोटा नाही तो मोठा आहे. बाई बोलता छोटा आहे, बाई बोलता छोटा आहे.
फीडबॅक आली आहे.
कोणता छोटा आहे? तो फ्री आहे भाई.
तो फ्री वाला आहे.
हे दोन आम्हाला फ्री दिले आहेत, कारण आम्ही कसं डील केलेली आहे. काय डील केलेली माहिती आहे का मी विक्रेता बरोबर? इकडे पकडा. मी डील काय केलेली आहे कोणाला सांगू नका. 350 रुपये डझन आहेत मोठे आंबे आणि पायरीचे आंबे पण 350 रुपये डझन आहेत रत्नागिरीला. त्यांना डील काय केली मी आता ऐका, मी विकणार गेस्टला माझ्या, पण मला फ्री द्यायचे, छोटे असं मोठे. तर आमच्या घरी 4-5 4-5 असे फ्री येतात आंबे. ओके, तर इथे बघा मस्त लगेच ओळखू शकता तुम्ही, टचनीच ओळखू शकता, वास घ्यायची पण गरज नाही. हे हापूस आहेत आणि पायरीचे जराच नाही, हे सॉरी हे हापूस आहे आणि हे पायरी, पायरीचे जरा साल जरा असे नरम असतात. तर आपण भाई कट करूया.
पायरीचे आंबे खायला थंड असतात.
येस भाई, हे छोटे फ्री आहेत हा. हापूस आंबे आणि आंबे चांगले धुवून घेऊया. हो, ते आपल्याला गरमपणा जरा कमी करायचा असेल तर पाण्यात पण जरा अर्धा तास ठेवावे, पण आपल्याला भूक लागली की आपण काय पाण्यात बिण्यात ठेवत नाही.
काल तिने एवढे आणले बारीक
आणि इथे आज काय बनलंय काजल
दाखवायला मोठे आणायचे ना.
काय?
आपल्यासाठी? आज काय बनलंय?
हापूस आंबा ये पायरीचा आंबा असे एवढे.
व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे.
आजची डाल, कालचं चिकन नाही.
हा दाखवायला.
चला इकडे बघा, तुम्ही जरा खाली वाका ना, तुम्ही काय एवढे वरती उभे राहिलात, खाली या. आता मी पायरी कट करतोय बघा. मला विक्रेता आहे त्यांनी सांगितलं आहे की हापूस आंबा गरम असतो आणि पायरी आंबा थंड असतो. हापूस आंबा गरम असतो, पायरी आंबा थंड असतो. ऐकलात ना? ठीक आहे. आता मी पायरी आंबा कट करतोय. हे मला एक्साइटमेंट का आलं माहिती आहे का? कारण मला पण आंबा भरपूर आवडतो. तर इथे आम्ही पायरी आंबा, मला एवढा वेळ नाही की मी तुम्हाला दोन्ही कट करून दाखवू, मी माझ्या खाण्यापुरते मी कट करतोय. तर मी इकडे हापूस आंबा पण कट केलेला आहे आणि पायरी आंबा पण कट केलेला आहे. इथे मी आता पायरी आंबा खाऊन दाखवतो, एक नंबर. आणि इथे मी आता हापूस आंबा खाऊन दाखवतो, 2 नंबर म्हणजे एक नंबर, सर्व दोन्ही आयटम भारी आहे, पण पहिला नंबर जातोय पायरी आंब्याला.
बरोबर. भोपळे आंबा काय खाशील?
हा.
भोपळे आंबा एवढा, एवढे भोपळे आंबे असतात.
वा,
मोठे.
हा.
आता काय साल देत आहे?
एक नंबर. साल पण खायला वाटते. रस रस रसवंती. आम्हाला जागे जागेवर ना ते हायवेवर असे रसवंती दिसतात ना, तर इकडे जवळ आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी पण आलात ना काजल असते पाठी इकडे इकडे नाही ती जरा इकडे या.
नाही नाही, मारू नको का?
इकडे जवळ तरी या. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणतीही महिला असेल ना, समजा माझी बहीण, तिचं नाव प्रियांका, तर प्रियांका रसवंती, काजलची बहीण पूजा रसवंती, सर्व ते नाव असे लावायचे, म्हणजे ते असं म्हणायचं, असं थोडंसं कॉमेडी.
लावायचे बरोबर.
तर भरपूर छान आहे आंबे, तुम्ही आलात की नक्की घ्या. आता आम्ही जेवतो, पण जेवणाच्या अगोदर गोड खायचं म्हणून मी पहिले आंबे खातोय. तुम्हाला आंबे हवे आहेत? मला तर वाटलं नको आहे.